ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाडमध्ये आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांना विनयांजली. संत शिरोमणी आचार्य श्री एकशे आठ विद्यासागरजी महामुनिराज यांचे डोंगरगड छत्तीसगड येथे संलेखना घेतली. त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र विनयांजली वाहण्यासाठी अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे सर्वश्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट व सकल जैन समाजाच्या वतीनं फेरी काढण्यात आली.
आचार्य श्री एकशे आठ विद्यासागरजी महामुनिराज यांचे डोंगरगाव छत्तीसगड येथे संलेखना घेतली. त्यांना विनयांजली वाहण्यासाठी रविवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी विनयांजली फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी मंगलाचरण आचार्य श्रीजींच्या प्रतिमेचे पूजन करून गावातून फेरी काढण्यात आली. यामध्ये श्री एक हजार आठ पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट अर्जुनवाड, सकल जैन समाज व श्रावक श्राविका सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.